शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी Sandip Jadhav Patil banana house tissue कल्चरमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. महाराष्ट्र, कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात अशा विविध राज्यामध्ये आपण टिश्यू कल्चर केळी रोपांचा पुरवठा करत असतो. त्यासोबतचे एक सक्सेस शेतकरी किंवा आदर्श स्थितीचे जे काही शेतकरी, अशा शेतकऱ्यांच्या काही मुलाखती म्हणा किंवा काही व्हिडिओ हे तुमच्याशी मी शेअर करत असतो. आजची ही जी केळीची बाग आहे ते सुरुवातीलाच मी सांगणार आहे की ही कंदाची बाग आहे. बनाना हाऊसच्या टिश्यू कल्चरची रोपं यापूर्वी लागवड केली होती, त्या बागेतून कंद निवडून एकदम चांगल्या क्वालिटीचे कंद निवडून इथं यांनी प्लांटेशन केलं आणि आज जवळजवळ हे 8 महिने पूर्ण होतात आहे ना, 8 महिने इथं पूर्ण होतात आहे. या पाठीमागचे 8 महिने आणि पहिल्या बागेचा काही कारणास्तव तुम्हाला दाखवणं किंवा शूटिंग काढणं राहून गेलं होतं. त्या केळीची गोष्ट आणि आजच्या या कंदाची गोष्ट या दोन्ही आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्याशी शेअर करणार आहे. हे शेतकरी जे आहेत ते फैजपूर, तालुका यावल, जिल्हा जळगाव इथले शेतकरी आहेत. संजय मुरलीधर महाजन आणि अजय मुरलीधर महाजन हे दोघे भाऊ आहेत. आणि जवळजवळ एकूण दर आता पूर्वीपासून आपल्याकडे किती केळींची संख्या, म्हणजे किती एकरावर किंवा किती खोडा असायचे कायमचे?
साधारणतः आधी माझे 20 ते 25 हजार खोड असायचं, पण ते 2019 पासून लॉकडाऊन पासून थोडंसं केळीच्या याला आपल्याकडे थोडासा फटका बसला सतत 3 वर्ष.
त्यामुळे मी आता जवळपास 10,000पर्यंत लागवड करतो.
आता 10,000पर्यंत. आणि बाकी थोडंसं लिमिटेशन आहे, लेबर, बाकीच्या सगळ्या गोष्टी, माणसं मिळायला, सगळ्यात माणसं मिळणं आता सध्या कठीण सगळ्या गोष्टीमध्ये.
लेबर वगैरे, हां, कठीण आहे.
तर ह्या पाठीमागच्या 8-9 महिन्यातलं व्यवस्थापन किंवा पहिल्या बागेची गोष्ट आज यांच्याशी आपण पूर्ण जाणून घेणार आहे. तर आता तुमचं पूर्ण नाव, इथला पत्ता आणि तुमचा काय व्यवसाय, बाकीचं थोडीशी कौटुंबिक माहिती सांग, काय करता.
हां. मी संजय मुरलीधर महाजन, राहणार फैजपूर, तालुका यावल, जिल्हा जळगाव.
माजी नगरसेवक आहे तुम्ही.
माजी नगरसेवक.
किती वर्ष फैजपूरला होते तुम्ही?
मी 2001 ते 2010पर्यंत फैजपूर नगरपालिकेमध्ये नगरसेवक होतो.
बर.
पण माझा मुख्य व्यवसाय हा शेतीचाच आहे.
व्यवसाय.
आमच्या दोघा भावांचा आम्ही ग्रॅज्युएशन करून शेतीच करत आहे.
बर. आणि मुलं काय करतात तुमचे?
भाऊ, माझा मुलगा UKला आहे आणि मुलगी पुण्याला असते.
बर. बर.
भाऊची मुलगी पुण्याला आहे, मुलगा मुंबईला आहे रिलायन्सला.
हां.
आम्ही इथे आता दोघं भाऊ आणि आमचं दोघांच्या मिसेस असं आम्ही 4 जणांचं कुटुंब आहे.
इथले फक्त शेती बघता.
आम्ही फक्त शेतीच बघतो.
आता ही खरं सांगायला काय अडचण नाही, म्हणजे कष्ट करणारी, शेती करणारी, मला वाटतंय ह्या पुढची पिढी शेवटचीच पिढी म्हणावं लागेल, कारण आता सगळे झाले नोकरीवाले किंवा वरच्या हुद्द्यावर गेले, जिथे बाहेर आता भारताच्या बाहेर परदेशात जाऊन सगळं काम बघतात आहे म्हणल्यावर ते परत येऊन काही शेती करणं मला तरी वाटत नाही.
शेवटचीच पिढी. हां, नाही,
पण शेवट आता त्यांच्या नंतरचा विषय, तुमच्या वयात रिटायरमेंटला आले तरच ते परत शेतीमध्ये परत येतील. तर अशा पद्धतीचं इथलं सगळं आहे. तर आता सगळं एकूण क्षेत्र किती आहे सर आपल्याकडं इथं?
माझं इथे जवळपास 21 एकर क्षेत्र आहे.
बरोबर.
21 एकरमध्ये केळी आणि केळी झाल्यानंतर त्याच्यावरती ज्वारी आणि ज्वारी झाल्यानंतर हरभरा आणि पुन्हा केळी.
हम्म. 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 हम्म.
तर ज्वारीच्या ऐवजी एखाद्या वेळेस मक्याची लागवड होते.
मका. हम्म.
असं आमचं ते रोटेशन चालू आहे
म्हणजे मका, हरभरा, ज्वारी ही फक्त पिकाचा फेरपालट करण्यासाठी करतात, नाहीतर मग तसं मुख्य पीक तुमचं केळीच.
करण्यासाठी. हो, केळीच आहे.
तर ही केळीची लागवड जी आहे, तर आता ही जी कंदाची केळी आहे, पण आपल्याला आता ह्यातच त्या पहिल्या केळीची सगळी गोष्ट सांगायची. सुरुवातीला जी केळी लागवड केली रोपांची आपल्या टिश्यू कल्चरची, ती किती बाय किती अंतरावर किती रोपं होती आणि कधी लागवड केली होती अंदाजे?
मी 2023ला बनाना हाऊसचे 6600 कंदांची लागवड केलेली होती रोपांची.
हम्म. हम्म. रोपांची. हम्म, हम्म.
तर ती 22 ते 23 जूनला त्याची लागवड होती आणि त्याचं अंतरही 5 बाय 6 होतं.
हम्म, हम्म. हां.
पण त्याचं एक वैशिष्ट्य असं झालं की 11 महिन्यात पूर्ण बाग कापली गेली आणि शेत रिकामं झालं.
बर.
आणि जवळपास त्याची मला सरासरी जी मिळाली ती 27 किलोची सरासरी मिळाली त्यावेळेस 2000 म्हणजे मागच्या वर्षीच कापला गेला तो, 2023ची लागवड, 2024चं कटिंग.
त्यावेळेसची. हां, पण बर बर बर. एक जनरली त्या 6000 रोपामधून समजा काही इकडे तिकडे कमी झाले असतील रोपं, 300-400 कडे कोपऱ्याला इकडे तिकडे काही गेले असतील. 6000 किती होते एकूण?
6600.
600. तर 6600 समजा समजून चला वजनामध्ये एकूण उत्पादन तरी किती आलं असेल त्यावेळेस? सगळं थोडंसं कॅल्क्युलेशन असेल ना डोक्यात, तरी आठवत असेल तर सांगा.
एवढं काही आता एकदम परफेक्ट सांगता येणार नाही, पण जनरली सगळी जर पहिल्यापासून
हां, बरं, पैशातलं तरी लक्षात राहतच माणसाच्या, शेतकऱ्याच्या.
नाही, पैशांचं असं झालं की मागच्या वर्षी ज्या पिरियडमध्ये कापणी झाली त्यावेळेस भावाची जराशी हेच कमतरताच होती.
कमी होता, बरोबर. हां,
थोडंसं 800 850 या रेंजमध्येच कापला गेला.
अरे अरे, ठीक आहे.
त्याच्यामुळे पण वजन चांगलं आल्यामुळे तेवढ्यात बरं झालं.
हां, तरी समजा 25 सक्क
साधारणतः ते 6000 रोप जे कापलं गेलं साधारणतः ते 11 लाखापर्यंत झालं.
गेलं त्यावेळेस. तरी रेट कमी होता, म्हणजे सरासरी 8ची 9ची रेंज मिळाली असेल त्यातच.
रेट कमी होता. हो
मग त्यानंतर ज्यावेळेस आता ते रोपांचं शॉर्टेजच होतं, त्यामुळेच कंदांची लागवड केली असेल तुम्ही, त्यात काय दुमत नाही.
हो हो.
पण मग ती कशी प्रोसेस केली? म्हणजे आता बऱ्याच शेतकऱ्यांना माहित नाही की बाबा कंद कसे लागवड केले जातात. मग ती बाग गेल्यानंतर का बाग असतानाच कसे कंद काढले, काय केलं त्यावेळेस?
नाही, बाग तर पूर्ण कापली गेलेली होती.
बरोबर.
बाग कापली जाऊन साधारणतः एक 1.25 महिना झालेला होता.
हम्म.
आणि मग त्याच्यानंतर आम्ही तिच्यातले साधारणतः नारळाच्या आकाराचे कंद काढले, त्याची निवड केली.
हम्म. बरं, ही निवड करताना म्हणजे काय बघून करता तुम्ही? ज्यावेळेस आपण कंदांची एखादा शेतकरी लागवड करायचा असतो, माहित नाही बऱ्याच शेतकऱ्यांना, तर कशी काय त्याला क्रायटेरिया काय लावता बाबा की कशा पद्धतीनं असं म्हणतो?
नाही, आपण जे एका झाडापासून आपल्याला समजा 3 ते 4 कंद मिळतात, त्या 3 ते 4 कंदांमधला जो गोल आकाराचा कंद आहे, जो साधारणतः 500 ते 600 ग्रॅमचा कंद आहे, अर्धा किलोपर्यंतचा, त्या साधारणतः त्या कंदाला आम्ही निवड केली.
हम्म. बरोबर बरोबर, अर्धा किलोपर्यंत. हां. हम्म. बरोबर.
आणि त्या कंदांना आपल्या बुरशीनाशक आणि काही मायक्रोन्युट्रियंट याच्यात
हम्म. हम्म. बुडवून थोडंसं बीज प्रक्रिया केली थोडक्यात.
बुडवून जरासं बीज प्रक्रिया म्हणजे 15-15 मिनिट त्यांना बुडवून ठेवल्यानंतर त्यांना काय झाकून ठेवलं.
नाही, झाकून ठेवावं लागतं का?
हां, काळ्या काळ्या कागदामध्ये त्याला झाकून ठेवलं.
हां, म्हणजे भट्टी लावणं थोडक्यात म्हणतो आपण.
हां, आणि मग त्याला एक 5-6 दिवसांनी त्याला मुळा, पांढऱ्या पांढऱ्या मुळा आल्या कंदांना.
बरोबर.
आणि ते झाल्यानंतर ते कंदाची आम्ही लागवड केली.
बरं.
आता ही कंदांची लागवड करताना एक कशी पद्धत असते, म्हणजे कंद लागवड करताना जमिनीची कशी तयारी केली जाते आणि काय केलं जातं?
आम्ही साधारणतः 5 बाय 6, 6 बाय 5 वर जी लागवड करतो तर आम्ही बेड पद्धतीनेच लागवड करतो कंदांची पण.
कंदांची पण. बरं, पण ही कंद काढायला पण तेवढीच मेहनत येत असेल, खर्च साधारणतः किती आला असेल बाबा हे गड्डे काढून घ्यायला?
गड्डे काढायला खर्च म्हणजे जर समजा तुम्ही 1000 गड्डे काढले तर त्याला तुम्हाला साधारणतः 2000 रुपये खर्च येतो.
1000 गड्ड्यांना?
हो, काढायला.
हो. बर.
आणि लावणीला 1000 रुपये.
बर, म्हणजे 1000 लावून घ्यायला पण 1000 रुपये आणि 3000 रुपये.
लावायला 1000 लागतात, काढायला 2000 रुपये लागतात 1000 कंदांसाठी.
बर, आणि म्हणजे थोडक्यात 3000 रुपयामध्ये लावून होते, लागवड होऊन जाते थोडं अशा पद्धतीने.
हो, लावून होऊन जाते. हो हो हो
मग आता जवळजवळ 3 त्रिक 9 म्हणजे 1,10,000 रुपये खर्च आला असेल.
हो हो.
म्हणजे खूप मोठी पैशाची पण इथं बचत झालेली दिसते. आणि सुरुवातीला ज्यावेळेस हे क्षेत्र होतं तर ह्या क्षेत्रात काय होतं, आधी काय होतं?
हा, या क्षेत्रात मागच्या वेळेस आम्ही गहू घेतला होता.
गहू.
हां, आणि गव्हाला हार्वेस्टरने काढल्यानंतर त्याचा गव्हाचा पूर्ण जो पेंडा होता तो शेतातच पसरलेला होता आणि तो तसाच त्या नागरतीमध्ये त्याला खाली दाबून दिलेला होता.
गाडला.
हां
हां, म्हणजे त्याचं खतच केलं तुम्ही ह्यात गाडून, म्हणजे काय जाळला नाही काय नाही त्याच्यामध्ये.
हां. आणि जाळला नाही, काहीच नाही. आम्ही जाळत नाही, कोणताच काळी कचरा शेतामध्ये जाळत नाही, जमिनीतच हे करतो.
बरं बरं, सगळं हे जमिनीतच राहून द्यायचं. बरं, त्यानंतर मग शेणखताचा वगैरे काय वापर केला का पहिल्यांदा काय
शेणखत तर वापरलं नाही मी, पण आम्हाला मळी मिळालेली होती कारखान्याची, तर आम्ही ती मळी टाकलेली होती बेडवरती.
कारखान्याचे? हां. बर. आणि बर, साधारणपणे कुठल्या महिन्यात आणि का अंदाजे किती दिवसात इथली गड्ड्यांची लागवड होऊन गेली? तारीख?
ही साधारणतः 20 जून ते 25 जूनच्या आसपास लागवड झालेली होती.
20 जून ते 25 जूनच्या आसपास. म्हणजे साधारणपणे आज 8 महिने तर होत आले, एक 50% वेळ.
हो हो.
आणि म्हणजे आता काही शूटिंग काढतोय म्हणून नाही, तुम्हाला असं रोपामध्ये आणि ह्या गड्ड्यामध्ये असं काय फारसा फरक वाटलाय का, किंवा काय वाटलं ते पण म्हणजे रिअल सांगायचं, त्याला काय फरक?
रोपांमध्ये आणि गड्ड्यांमध्ये फक्त फरक एवढाच आहे की रोप हे एक समान निसवणीला येतं, कंद थोडे मागे पुढे होतात, एवढाच फरक आहे.
बरोबर, मागे एवढाच फरक, बाकी उत्पादनाला काय फरक पडत नाही किंवा क्वालिटीला पण नाही वाटत.
उत्पादनाला क्वालिटीलाही तर काही मला तेवढाच जाणवत नाही आहे, पण एकसारखे रोपांची निसवण मात्र एकसारखी होते.
म्हणजे फिरून कसं आहे, जरी आम्ही टिश्यू कल्चरचं का व्यवसाय करत असलो किंवा आम्ही सगळ्या ह्या गोष्टी करत असलो तर शेतकऱ्यांना मला एक सांगणं आहे, रोपं मिळत नाहीत म्हणून रडत बसण्याचं काही कारण नाही असं मला तरी वाटतंय.
नाही. <laughs>
नाही तर काय वेळ एक तर तुमचं सीझन वाया जाणार, तुमचे ठरवलेले काय प्लॅनिंग आहेत पुढचे ते पण बऱ्याच गोष्टी होत्या, तर थोडाफारसा फरक पडत असेल, पण जर समजा मिळत नसतील तर मग काय पर्याय नाही. आणि हेच नाही, असंच नाही, आमचेच नाही, कुठल्याही कंपनीचे तुम्ही गड्डे जरी लावले आणि स्वतः शेवटी काय शेतकऱ्याला आर्थिक उन्नती करणं साधणं गरजेचं आहे. कसं काय असेल म्हणजे एक प्रॉब्लेम नाही शेतकऱ्याला. आता अडचणी तर काय, हे फक्त नुसतं एक बाजू सांगतोय, पण अजून अडचणी मी काय विचारलेल्या नाहीये.
बरोबर.
म्हणजे पूर्वीपासून शेती म्हणलं तर अडचणी 100% येणार, रोज एक नवीन अडचण. आता तुम्ही काम करताय तुम्हाला माहिती असेल. आता मगाशीच फोन आला, ते काय फिल्टर अडकलाय, पाईप निघाली, म्हणजे एक अडचण नाही, रोज एक नवीन अडचण समोर आहेच.
नळी निघाली.
आणि मग अशातनं पण वाट काढत आज चांगल्या पद्धतीने दोघे महाजन भाऊ एकदम चांगल्या पद्धतीची शेती करतात आहे. चांगले संस्कार देऊन मुलांना चांगल्या हुद्द्यांवर पाठवले. फक्त एकच आहे, शेती काय करायला आता मग
पुढे कोणी घरातला नाही.
अशा पद्धतीनं सगळ्या ह्याच्या केळी बागेतली स्टोरी आहे. आता येईल पुढं मी एक साधारणपणे ज्यावेळेस आपण ही कंदांची लागवड केली तर उगवण क्षमता कशा पद्धतीनं आणि त्या किती महिन्यात काय लेवलला उंचीला होती रोपं तर
नाही, कंदाच्या लागवडीचं एक वैशिष्ट्य आहे की कंद जर आपण मी सांगितल्याप्रमाणे कंद काढून ते त्याची बीज प्रक्रिया करून झाकून ठेवले काळ्या पॉलिथिनमध्ये 4 ते 5, 6 दिवस, 7 दिवस, तर त्याला ज्या मुळा फुटल्यानंतर त्या मुळांना जास्त उजड न देताना लगेच त्याला गड्डा करून लावायचा.
बीज प्रक्रिया करून. ह्युमिडिटीला. हां, बर बर.
म्हणजे त्या कंदाला जे मूळ फुटलेली आहे त्याला जास्त सूर्यप्रकाश द्यायचा नाही. म्हणजे ते एका पोतडीमध्ये झाकूनच ते कंद आणायचे आणि ते पटकन काढल्यानंतर लगेच तो कंद लावायचा.
लगेच लगेच. हां, म्हणजे जास्त सूर्यकिरण त्याच्यावर ऊन पडलं नाही पाहिजे.
मुळीवर जर सूर्यप्रकाश पडला तर मुळी थांबून जाते काम करायची.
नाजूक असलं करपल. हां,
आणि ते जर लावलं तर, आणि कंद लागवड झाल्यानंतर कंद फार झपाट्याने वाढतो उलट रोपांपेक्षा, कारण त्याला स्वतःचं अन्न असतं त्याच्यामुळे तो.
बरोबर. हां हां, रेडीच असतं सगळं.
आणि महत्त्वाचा याच्यात एक झाला की 2023ला पहिल्यांदा तुमच्याकडून बनाना हाऊसमधून रोप आणलं मी.
हम्म.
त्याच्यानंतर तुमच्याकडून मार्गदर्शन की कसं काय रोपांचं याचं हे करायचं, तर तुम्ही मला जे व्हॉट्सअपवरती सगळं हे पाठवलेलं होतं की या दिवशी अशी अशी ड्रिंचिंग करायची, अशी हे 4-4 दिवसांनी, 8-8 दिवसांनी पहिला डोस कधी टाकायचा, ते सगळं मी फॉलो केलं त्याप्रमाणे आणि त्याचे मला चांगले रिझल्ट मिळाले.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. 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 नाही, मग आता ह्याच्या वेळेस पण त्याच पद्धतीनं केलंय का असं म्हणतोय मी, गड्ड्या लागवड.
हो हो.
आता एक आणखीन एक प्रश्न आहे माझा. साधारणपणे ज्यावेळेस गड्डा लागवड करतो तर खड्डा हाताने घ्यायचा आहे का कशाने घेतात इथं?
त्याची मोस्टली त्याची लागवड करण्याची पद्धत माझी अशी आहे की मी आधी थोडे गड्डे करून घेतो. माती कुदळनं ढिली करून घ्यायची आणि त्या मातीमध्ये लावत असताना एका माणसाला बादलीमध्ये पाणी घेऊन तो पाणी टाकतो, तिथे थोडा चिखल करतो आणि त्या चिखलमध्ये कंद लावायचा.
बरोबर. हां. हम्म. अच्छा. बर बर. म्हणजे ओली लागवड करायची, कोरड्यात करायचं.
हो, ओलीला, कोरड्यात नाही,
बरोबर. आणि मग ते समजा तेवढ्या खड्ड्यामध्ये ते किती लेवलला का पूर्ण पुरून टाकायचं?
पूर्ण फक्त तोंड वरती थोडंसं ठेवायचं बस.
तेवढंच. हां, बस जिथून ते पानं बाहेर येणार आहे ती ज्यावेळेला तेवढं
बाहेर येतात ते. रोपांचीही लागवड जर त्या पद्धतीनेच केली, एकही रोप तुमचं जात नाही.
तर सक्सेस, कंद मरत नाही त्यात.
नाही, ओली लागवड जर केली तर.
होईल. आणि त्यात आपण काय टाकू पण शकतो ना, समजा काय बुरशीनाशक, कीटकनाशक थोडंफार,
हो, तुम्ही आधी तुमचं थोडंसं जिप्सम, फॉस्फेट वगैरे हे ते निंबाळी पेंट किंवा काहीतरी बुरशीनाशक थोडंसं.
हां, किंवा निंबोळी पेंड वगैरे सुद्धा कीड लागू नये म्हणून सुद्धा. आणि मग ती लागवड केल्यानंतर आपण पाणी किती दिवसांनी दिलं?
पाणी लगेच आम्ही संध्याकाळची जर आपली रात्रीची लाईन असली, कारण त्या दिवसात टेम्परेचर हाय असतं, लागवड करतानाच अशा पद्धतीने लागवड करतो की त्या 8 दिवसामध्ये समजा आपली रात्रीची लाईन असेल, मग त्या दिवशी लागवड झाली त्या दिवशी 3-4 तास त्याच्यात पाणी चालवायचं.
हम्म, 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 हम्म.
आणि बेडवर आमचं डबल लॅटरल असल्यामुळे ते लगेच ओलं होतं.
बरोबर.
तुमचं 2-3 तासही पाणी दिलं तरी सफिशियंट होऊन जातं कंदाला.
तरी पण एक दोन पानं निघायला किती कालावधी गेला ह्या ह्या बागेला?
2 पान निघायला कंद लागवड केल्यानंतर साधारणतः 20 दिवसात तुमचे 2 पानं येऊन गेले होते.
येऊन गेले. आणि जनरली आता तिथून पुढचा प्रवास की रासायनिक खताचे किती डोसेस झालेले
रासायनिक खताचे 2च डोस झालेले आहेत.
आजपर्यंत, आणि ड्रीपमधून काय फर्टिगेशन किती दिवसाच्या अंतराने करताय, अंतर किती दिवसाचं ठेवून करताय ड्रीपमधून जे खतं करताय?
साधारणतः 10 दिवस ते 12 दिवस, 12 दिवस.
10 ते 12 दिवस.
पण मग जोपर्यंत बाग माझी 3 महिन्याची होती तोपर्यंत साधारणतः 3 ते 4 वेळेला ड्रिंचिंग झालेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म,
तुम्ही जे सांगितल्याप्रमाणे 19-19 केराडिक्स आणि याचं जे ड्रिंचिंग आहे तुमचं सल्फरचं, ते ड्रिंचिंग झालेलं आहे.
हम्म, हम्म. ठीक आहे. हां. हम्म. बरं. आणि एक आता ह्या 8 महिन्यामध्ये ह्या कंदाची समजा वाढ सुरू झाली, सगळ्या गोष्टी चालू झाल्या. निसर्गाकडून ह्या 8 महिन्यामध्ये अडचणी किंवा काय मानवनिर्मित किंवा सरकारी असते थोडे लाईट नाही तोडले म्हणजे तुमच्याकडे शॉर्टेजेस आहे किंवा असं काय, अशा काय अडचणी आल्या होत्या? म्हणजे मानवनिर्मित असू द्या ना कसं असू द्या, अडचणी काय काय आल्या होत्या म्हणजे?
नाही, लाईटाची अडचण तर आहेच.
काय अडचण आहे?
लाईट काय असतं की लाईट एखाद्या वेळेस रात्रीला काही फॉल्ट झाला, लाईट गेले म्हणजे वायरमन रात्री तर काही येतच नाही, म्हणजे ती रात्र गेली.
हम्म, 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 हां, हम्म,
अशा अडचणी आहेत, बाकी दुसरं काही नाही.
हम्म. निसर्गाकडून फुल टेम्परेचर म्हणा किंवा एकदम पाऊस जास्त झाला किंवा असं काय प्रॉब्लेम?
या यंदा ढगाळ वातावरण जास्त राहिलं,
बरोबर. हां.
पाऊस तर झालाच पण ऊन कमी असल्यामुळे, नाही तर माझा एक अंदाज आहे की ही बाग आज दिसते याच्यापेक्षाही अजून चांगली, हा, आणि जवळजवळ 70 ते 80% वेन होऊन गेली असती.
हम्म. 100% वेन पण झाले असेल, निस्वन पण झाले. एक महिना लेट गाडी चालव थोडक्यात अशा पद्धतीने.
हा, या वर्षीचं वातावरणच तसं आहे की ढगाळ वातावरण जास्त राहिलं, ऊन कमी मिळालं, पाऊस चांगला मिळाला.
आणि पाऊस पाऊस काय प्रमाणात पडला का जास्त पडला?
हो, या वर्षी चांगला पाऊस आला.
चांगला होता. पावसाळ्यात काय अवस्था होती बागेची आणि कुठल्या स्टेजला होती तरी?
पावसाळ्यात चांगलं हे होती. फक्त पावसाळ्यामध्ये जास्त पाऊस आणि आर्द्रता जास्त असल्यामुळे करप्याचा प्रादुर्भाव लवकर झाला.
प्रादुर्भाव आता सगळीकडेच आलाय ह्या वर्षी, म्हणजे टोटल जिकडं बघितलं
पण प्रिव्हेंटिव्हली करप्याच्या फवारण्या झाल्यामुळे
आज नाही, आता तर पूर्ण कंट्रोल दिसतोय सध्याला.
जवळजवळ याच्यावरती तुम्हाला आज या बागेत उभे आहे तर याच्यावर 5 फवारण्या करप्याच्या झालेल्या आहेत
बर, ती कशाच्या असं माणसांकडूनच काही असं काही ट्रॅक्टर बिक्टर नाही, माणूस.
माणसांकडून. नाही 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 नाही. हिच्यात आम्ही दुसरं महत्वाची गोष्ट, कंद लागवड केल्यानंतर बेडमध्ये आम्ही हिच्यात कोणत्याही औत वगैरे जे आपण म्हणतो की काही चालवलं आहे, अवजार म्हटलं कोणतं घालत नाही.
अवजार म्हणून कुठली गोष्ट घालत नाही. नाही. आणि हा जो बेड आहे तो बेड किती फूट रुंदीचा सोडलेला आहे?
हा जवळपास 32 इंचाचा आहे.
बर. आणि मग लॅटरल टू म्हणजे दोन रोपांच्या दोन ओळीतलं अंतर 6 फूट आहे, बरोबर ना?
6 फूट आहे, 5 फूट आहे.
आणि दोन रोपामधलं 5 फूट ठेवलेलं आहे. तर अशा पद्धतीनं आहे. आता एक जनरली सगळ्या गोष्टी तर आल्या यामध्ये, कशी लागवड केली, काय झालं. आता इथे खर्चाची बाजू, तर सुरुवातीला किती रुपयापर्यंतचा आजचा समजा गड्डे असतील, काय खतं, काय माणसं, इवन ज्या पण आजपर्यंत इथं काही पण जे खर्च केलाय त्याला किती रुपयापर्यंत ह्या 3400 रुपये आहेत ना, 3400 रोपांना किती रुपयापर्यंत खर्च आला असेल?
हो. आतापर्यंत साधारणतः एका झाडाचा जर खर्च पकडला तर 65 रुपयापर्यंत खर्च गेलेला आहे.
65 रुपयापर्यंत. आणि एक आता शेवटी कसं आहे, हा एक अंदाज आहे, जवळजवळ तुमच्या पण मनाला माहीत असतं की बाबा आज तर तुम्ही आत्ता करत नाही, माझ्यामते किती वर्ष केळी करत असाल तुम्ही आता, वडिलोपार्जितच म्हणा ना, जसं तुम्हाला कळायला लागलं किंवा तुम्ही जसं हातात हातभार काय म्हणतो पदभार स्वीकारला इकडच्या शेतीचा,
हां, जवळजवळ हो हो 95 सालापासून मी समजा केळी करतोय.
मग 95 म्हणलं तर आज किती वर्ष झाले तरी?
झाले 30 वर्ष तरी.
30 वर्ष. ह्या 30 वर्षातला तरी तुमचा अनुभव की बाबा घडाकडे बघितल्यावर तुम्ही सांगू शकत असाल की बाबा माझा घड हा कितीच्या रासनं किंवा टोटल एवढ्या 3400 रोपातनं मला काय किती उत्पन्न किंवा सरासरी काय मिळेल, सरासरी तरी
आज तरी माझी अशी हे आहे की याची सरासरी मला 24 ते 25 किलोची सरासरी यायला पाहिजे.
100%.
हां.
हो, तर म्हणजे 24 ते 25 किलोनं जरी आपण इथं पकडलं तर 25 त्रिक 75, मला वाटतं 750 क्विंटलच्या आसपास सहजच निघाला.
हो, सहज.
तरी पण म्हणजे आपण ते किती फुगवतोय आणि त्यावेळेस रेटमुळे जर मागं अजून जरा बऱ्याच गोष्टी आहे.
रेटमुळे, हा, त्याच्यामुळे त्याचे पैसे सांगू शकत नाही.
हां, आणि दुसरी एक आणखीन महत्वाची गोष्ट आहे, पैसे तर होतीलच, कारण काय आहे, आजच मला वाटतं 18-20 रुपयापर्यंत रेंज आहे, येणारी शिवरात्र आहे आणि पुढं रमजान, आणि इथून पुढं आता थोडंसं हां वाढच होत राहील.
आणि कुंभमेळा चालू आहे आता.
आणि एक आज 8 महिने झाले तर किती दिवसात ही समोरचा घड आहे तो बाजारात जाईल? अजून
हा आता साधारणतः एप्रिल एंडपर्यंत ही बाग मोकळी जवळजवळ 70% तरी मोकळी होईल एप्रिल एंडपर्यंत.
जाईल एप्रिल एंडपर्यंत. आणि परतचं प्लॅन काय राहील मग, परत थोडं काय करणार तुम्ही ह्यात भुसार?
नाही, आता याला हे करून मग मी आता पुन्हा जूनमध्ये माझं
हां,
तुमचेच रोपं बुकिंग करणार आहे.
हां हां.
साधारणतः 5-6 हजाराची माझी नवीन लागवड येईल.
म्हणजे ह्याच्यावर परत केळीवर केळीच होणार.
इथे नाही, दुसरा प्लॉट आहे माझा जो.
हां, आता इथं काय करणार? इथं फक्त हरभरा किंवा अशा बाकीच्या गोष्टी.
हां, इथे आता हाय झाल्यानंतर मी इथे काही याला खोडवा वगैरे घेणार नाही. इथे आपलं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये एक तर हरभरा नाही तर गहू असं पीक घेऊन मग नंतर पुन्हा पुढच्या वर्षी केळी.
आता एक महत्त्वाचा पॉईंट मला शेतकऱ्यांना सांगायचा आहे, कारण काय पश्चिम महाराष्ट्र, विदर्भ, मराठवाड्यांच्या शेतकऱ्यांना काय वाटतं की खानदेशमधले शेतकरी केळीवर केळी, केळीवर केळी करतात. पण इथे एक पॉईंट तुम्ही महत्त्वाचा समजून घ्या की परत ह्या केळी ह्या क्षेत्रात ते केळी नाही करणार आहे. त्यानंतर हरभरा काढतील, ज्वारी काढतील किंवा कापूस नाही करत तुम्ही, मका, बाकी हे जी नगदी आपण काय म्हणू त्याला, धान्याची पिकं म्हणा किंवा भुसार पिकं म्हणू आपण त्याला, तृणधान्य म्हणा, हे काढतील आणि मग केळीची लागवड करतील.
ज्वारी काढते, मका, हां, धान्याची पिकं, तृणधान्य. हो.
असं नाही करत की तुम्ही आता केळी काढली की लगेच क्षेत्र तयार करून परत केळी लावली.
नाही नाही, एक वर्ष तरी आम्ही जमिनीला हे फेरपालट करतो.
एक वर्ष म्हणा किंवा 6 महिने तरी कमीत कमी पडतोच तसा, आणि मग त्यानंतरच केळी.
हां, हो हो हो.
तर ही सगळ्यात महत्वाची बाब आहे.
त्यानंतर केळी
तुम्ही भले 3 महिन्याचं 4 महिन्याचं मका काढा, बाजरी, हरभरा, गहू, जे पण काही सोयाबीन करता येईल ते, तूर म्हणा, अशी पिकं काढून मग केळी केली तर. आता गैरसमज शेतकऱ्यांचा काय आहे, ऑदरमध्ये खानदेशचे शेतकरी केळीवर केळी लावतात असं वाटतं, पण प्रत्यक्षात तशी परिस्थिती नाहीये. त्यामध्ये कुठली तरी भुसार पिकं एक 6-7 महिन्याची 8 महिन्यापर्यंत तरी घेतात, 2-4 महिने रेस्ट दिली जाते आणि मग पिकाचा फेरपालट करूनच मग ती ताकद तयार होते.
घेतली पाहिजे.
नंतर तेच पीक परत त्याच्यावर लावलं तर थोडंसं
त्याला जमिनीची, आमच्या ज्या जमिनी आहे तिकडच्या ह्या काळ्या जमिनी आहेत, त्याच्यामुळे आम्हाला फेरपालट करणे आवश्यक आहे.
करावंच लागतं.
आमच्या भागामध्ये काही नदी काठच्या ज्या जमिनी आहे त्या दुमाटच्या जमिनी म्हणतो आपण त्याला, चिकट नाही, तिथे वापसा खूप खूप लवकर येतो.
मरुळ म्हणू आपण. चिकट येत नाही, येतो
फक्त तिथे एक समस्या असते की त्यांना पाणी जास्त लागतं.
म्हणजे मरुळ म्हणतो आपण.
हां, पण ती हा निचऱ्याच्या जमिनी, तिथे ते काय करतात तिथले लोक बागावर बागही घेतला तर त्यांना काही फरक पडत नाही.
हां, निचऱ्याच्या जमिनी थोडक्यात. फरक पडत नाही एवढा, पण इकडं तसं नाही होत.
आणि इकडे तसं नाही, या सगळ्या काळीच्या जमिनी आम्हाला एक वर्ष जमिनीला आराम द्यायलाच पाहिजे
विश्रांती द्यायला पाहिजेच, बाकीची पिकं घ्यायची.
बाकीच्या पिकांसाठी.
तर एक जनरली हे सगळ्या ह्याच्यामध्ये पहिली जी बाग होती ती पहिली बाग आणि आजपर्यंतची बाग एकूण किती महिने पूर्ण होतील? म्हणजे ते 11
हां, ते तुमचं समजा 22-23 जून 2023, 23 जूनची ती लागवड होती आपली रोपांची.
11 महिन्यात ती कटिंग झाली समजा.
11 महिन्यात कटिंग झाली,
11 ते 18 म्हणजे 19 महिन्यामध्ये तुम्ही आता हे दुसरं पीक घेताय.
दुसरं पीक घेतोय.
तर त्यातलेच कंद गड्डे काढून इथली बाग आज 19 महिन्यामध्ये साधारणतः अजून एक एप्रिल एंडपर्यंत रिकामी होऊन जाईल.
खलास होईल. हो,
अशा पद्धतीनं हे शेतकरी आहेत. फैजपूर, तालुका यावल, जिल्हा जळगाव संजय मुरलीधर महाजन आणि अजय मुरलीधर महाजन या बंधूंची ही केळीची बाग, यांची शेती, या सगळ्या विषयीची स्टोरी तुम्ही ऐकली. शेतकऱ्यांना सांगणं एकच आहे, जे शेतकरी यांच्यासारखं व्यवस्थापन करतील, खत पाण्याचं नियोजन करतील, दुर्लक्ष न करता शेती करतील, दुर्लक्ष न करता केळीची बाग जोपासतील, त्यांनाच अशा पद्धतीनं उत्पन्न येऊ शकतं. म्हणजे काय होतं, जर दुर्लक्ष केलं तर काहीच येत नाही. म्हणजे नुसतं केळी लावायची असं डोक्यात आहे, पण नुसतं केळी लागवड करून नाही, त्याला थोडंसं व्यवस्थापन ह्या सगळ्या गोष्टी पण पाहिजेत आणि त्या सगळ्या इथं केल्यात परिपूर्ण.
नाही ना.
त्यासोबत हे तुमचे कार्यकर्ते कोण आहेत, त्यांची नावं काय?
हां, तर माझं जे का महेश ये इकडे.
या ना इकडे. खरे खरे हा
खरी मेहनत करणारा हा आमचा जे जमीन बघतो, याचा या जमिनीमध्ये 30 पैसे याचा भाग आहे मेहनतीपोटी.
हा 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 हा
महेश जगन्नाथ बोरोले, हां, राहणार फैजपूर.
बरोबर आहे. चांगलं आहे. म्हणजे शेवटी कसं आहे, आता तुम्ही तर वयाच्या माणसाला स्वतः कष्ट करू शकत नाही, पण ही माणसं चांगली तुमच्या हाताखाली आहेत म्हणून आज ह्या सगळ्या गोष्टी.
हो हो, अगदी.
आणि फारसं म्हणजे हे काय सगळं क्रेडिट पण म्हणजे आमच्या रोपांचं नाही आहे, त्यासोबतची ही कष्ट करणारी लोक, ह्यांची मेहनत आहे. आज सुद्धा आता रनिंग किती चालू आहे वय?
मला आता 65.
62 असून सुद्धा ते स्वतः मोटरसायकलवर आत्ता, म्हणजे रस्ता तर असा आहे का आता त्या रस्त्याविषयीची तर काही चर्चा करायलाच नको अशी पद्धतीने, म्हणजे खूप कठीण आहे, अवघड आहे. मला वाटतं पावसाळ्यात तर खूप अडचणी येत असेल तुम्हाला.
नाही, पावसाळ्यात गाडी येत नाही.
नाही आता मग हा माल तुम्ही कसा काढताय? भयानक, मग 2-3 वडे लागले, रोड तर खराब आहे.
नाही, आता ते 2-3 ठिकाणी जे खराब आहे तिथे JCBचं बोलवून ते प्लेन करून घ्यायचं आणि साधारणतः पहिला पाऊस पडत नाही त्याच्या आधी जेवढा माल ट्रकने जाता येईल तेवढा ट्रक जाते.
बाहेर काढता येईल. बरं बरं,
पण मग नंतर पावसाळ्यात जर एखाद्या वेळेस कापणीचा प्रसंग आला तर ट्रॅक्टरशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही. आणि आजपर्यंत तरी काढला असेल ना कधी ना कधी तुम्ही ट्रॅक्टर?
हो हो, मग ट्रॅक्टरला ट्रॅक्टर लावूनही काढावं लागतं केव्हा केव्हा.
म्हणजे अडचणी हे काय पाचवीलाच पुजलेले शेतकऱ्याच्या सोडा, अशा पद्धतीने अडचणी न येता कुठली गोष्ट होत नाही.
रस्त्याचा प्रॉब्लेम आहे.
पण त्यातनं पण एक पॉझिटिव्ह माइंड किंवा चांगला एक सकारात्मक विचार करून एवढं वय असून सुद्धा आधुनिकतेकडची कल आहे, त्यामुळं कसं आहे कायम स्टडी असतो. बऱ्याच वेळेस तुमचं हे म्हणजे एक चौकस बुद्धी ज्याला म्हणू आणि काहीतरी एक नवीन घेण्याची, सारखं नवीन शिकण्याची, ह्यातनं या केळीचं आजचं हे सगळं व्यवस्थापन केलेलं आहे महाजन बंधूंनी. तर तुम्हाला आणखीन काय बोलायचं आहे? नाही तर मग थांबवून घेऊ आपण.
बोलायचं नाही, मग फक्त एकच सांगायचं आहे की ही जी बाग माझी दिसते किंवा याच्या आधीच्या ज्या बाग मी केलेल्या आहेत त्याच्यात सिंहाचा वाटा या महेश बोरुलेचा आहे, कारण जे आम्ही त्याला देतोय तो ते व्यवस्थित तिथपर्यंत झाडापर्यंत पोहोचवतोय, ते महत्वाचं आहे.
बस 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 बस. तेच आहे ना, ग्राउंड ते काय म्हणतात ते फ्रंट आर्मी, पुढचे लढणारे सैनिक जे आहेत ना तसं आहे.
हा.
आणि खरंच ना ही बी जी दिसते ना काय आमच्या रोपांमुळे होत नाही किंवा आम्ही नुसतं निमित्त आहे, सांगणं करणं रोपं देणं तो काय आमचा कामाचा भाग आहे किंवा आमचं एक कामच आहे. पण ही जी बाग येते ही सगळ्या गोष्टी नाही, कष्ट करणाऱ्याशिवाय येत नाही. आणि कष्टाच्या जे मगाशी फोटो बघितला असेल तो कष्ट करणाऱ्याचा देव तो त्याच्या पण पाठीशी कायम स्वरूपी असतोच अशा पद्धतीने. तर ह्यांच्या माणसाला आमच्याकडून एकदम सलाम आहे. <laughs> तर थांबूया आज इथेच. फैजपूर गाव आहे, तालुका यावल आणि जिल्हा जळगाव इथले शेतकरी महाजन बंधू अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओत नवीन ठिकाणी नवीन शेतकऱ्यासोबत यानंतर पण भेटणारच आहे. तोपर्यंत सर्व शेतकरी बांधवांचे मनापासून धन्यवाद.
नमस्कार.